वीणा वाजे तालात सुरात, टाळ वाजे वीणा वाजे तालात सुरात, थोई थोई नाचे माझा पंढरीचा नाथ, थोई थोई नाचे माझा पंढरीचा नाथ. आनंदाने केली साऱ्या भक्तांनी तयारी, थाटामाटात निघाली पंढरीची वारी. आनंदाने केली साऱ्या भक्तांनी तयारी, थाटामाटात निघाली पंढरीची वारी. कोणी होते नाचत कोणी होते गात, कोणी होते नाचत कोणी होते गात, थोई थोई नाचे माझा पंढरीचा नाथ, थोई थोई नाचे माझा पंढरीचा नाथ. कुण्या हाती टाळ होते विना कुण्या हाती, आनंदाने गजर करीत सारे पुढे जाती. कुण्या हाती टाळ होते विना कुण्या हाती, आनंदाने गजर करीत सारे पुढे जाती. वारकरी तल्लीन झाले भजनात, वारकरी तल्लीन झाले भजनात, थोई थोई नाचे माझा पंढरीचा नाथ, थोई थोई नाचे माझा पंढरीचा नाथ. खांद्यावरी पालखी कशी डौलाने चाले, पालखीचे घुंगरू छनन छनन बोले. खांद्यावरी पालखी कशी डौलाने चाले, पालखीचे घुंगरू छनन छनन बोले. पालखीचा सोहळा रंगे दिन रात, पालखीचा सोहळा रंगे दिन रात, थोई थोई नाचे माझा पंढ थोई थोई नाचे माझा पंढरीचा नाथ. वारीमध्ये भक्तांची गर्दी झाली फार, विठूसाठी सोडून आले सारे घरदार. वारीमध्ये भक्तांची गर्दी झाली फार, विठूसाठी सोडून आले सारे घरदार. विठ्ठल बसला साऱ्यांच्या तनात मनात, विठ्ठल बसला साऱ्यांच्या तनात मनात, थोई थोई नाचे माझा पंढरीचा नाथ. टाळ वाजे वीणा वाजे तालात सुरात, टाळ वाजे वीणा वाजे तालात सुरात, थोई थोई नाचे माझा पंढरीचा नाथ, थोई थोई नाचे माझा पंढरीचा नाथ, पंढरीचा नाथ.